नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं प्रिपेअरिंग Bright Study या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जिल्हा न्यायालय भरतीची संभाव्य प्रश्नपत्रिका पाहत आहोत, जे की कनिष्ठ लिपिक व शिपाई म्हणजेच हमाल या दोन्ही पदांकरता उपयुक्त ठरणार आहे. मित्रांनो, T C S पॅटर्नवर आधारित अतिशय महत्त्वाचे प्रश्न आपण या टेस्टमध्ये ॲड केलेले आहेत, जे की परीक्षेमध्ये विचारण्याची अतिशय दाट संभाव्यता आहे. मित्रांनो, ही सिरीज आपण चालू केलेली आहे. हा जो भाग आहे तो दहावा चालू आहे. यापूर्वीचे जर टेस्ट तुम्ही पाहिले नसतील तर चॅनलला भेट द्या. चॅनलवरती एक स्वतंत्र अशी प्लेलिस्ट करण्यात आलेली आहे, तिथून तुम्ही अगदी सहजरित्या सर्व व्हिडिओज मोफतरित्या पाहू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, कारण अशाच प्रकारचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज तुम्हाला इथून पुढे सुद्धा वेळोवेळी मिळणार आहेत, ज्या जेणेकरून तुम्हाला कोणत्याही व्हिडिओची नोटिफिकेशन वेळोवेळी मिळत राहील. त्यामुळे बाजूच्या बेल आयकॉनला ऑलवर नक्की सेट करून घ्या. तर पहा, पहिला प्रश्न असा आहे, सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशपदी सर्वात कमी काळापर्यंत कोणत्या न्यायाधीशांनी पद भूषविले होते? तर पहिल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क, कमल नारायण सिंह यांनी सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशपदी सर्वात कमी काळापर्यंत न्यायाधीशपदा भूषवले होते. मित्रांनो, कमल नारायण सिंह हे बावीसवे सरन्यायाधीश होते, जे की त्यांचा कार्यकाळ पाहिला तर केवळ आणि केवळ सतरा दिवस एवढाच त्यांचा कार्यकाळ होता. म्हणजेच पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एक्याण्णवला त्यांची नियुक्ती करण्यात आली होती. बारा डिसेंबर एकोणीसशे एक्याण्णव पर्यंत ते त्यांच्या पदावर रुजू होते. तर लक्षात घ्या, कमल नारायण सिंह याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न दुसरा, संविधानाची व्याख्या करण्याचा शेवटचा अधिकार कोणाला आहे? तर दुसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ड, सर्वोच्च न्यायालयाला संविधानाची योग्य व्याख्या करण्याचा शेवटचा अधिकार देण्यात आलेला आहे. त्यानंतर प्रश्न तिसरा, कोणत्या कलमाद्वारे अभिलेख न्यायालयांची स्थापना करण्यात आलेली आहे? तर लक्षात घ्या मित्रांनो, कलम एकशे एकोणतीस नुसार अभिलेख न्यायालयांची स्थापना करण्यात आलेली आहे. प्रश्न चौथा, जेव्हा भारताचे राष्ट्रपती व उपराष्ट्रपती पद हे रिकामे असते तेव्हा तात्पुरत्या स्वरूपात राष्ट्रपती पदावर कोण विराजमान होऊ शकतात? तर चौथ्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ब, सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश हे जेव्हा राष्ट्रपती व उपराष्ट्रपती पद हे रिकामे असते तेव्हा राष्ट्रपती पदावर ते विराजमान होऊ शकतात. त्यानंतर प्रश्न पाचवा, सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांचे वेतन कोणत्या निधीतून दिले जाते? तर पाचव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन अ, संचित निधीमधून सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशांचे आणि इतर न्यायाधीशांचे हे वेतन त्यांना दिले जाते. प्रश्न सहावा, महाराष्ट्र गुजरात सीमेजवळ कोणती भाषा बोलली जाते? तर सहाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क, डांगी भाषा ही महाराष्ट्र आणि गुजरात सीमेजवळ बोलली जाते. प्रश्न सातवा, नुकतेच भारतातील दोन हजार तेवीसमधील सर्वात स्वच्छ शहर हा पुरस्कार कोणत्या शहराने जिंकला आहे? तर नुकतेच हा सर्वे झालेला आहे, ज्याद्वारे इंदोर व सुरत या शहरांना भारतातील सर्वात स्वच्छ शहरे हा पुरस्कार मिळालेला आहे दोन हजार तेवीसचा. त्यानंतर पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न आठवा, गांधी आयर्विन करार कोणत्या घटनेशी संबंधित आहे? आठव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क, सविनय कायदेभंग या घटनेशी गांधी आयर्विन करार हा संबंधित आहे. प्रश्न नववा, डेन्मार्क देशाचे नवे राजा कोण बनणार आहेत? तर लक्षात घ्या, नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ड, राजकुमार फ्रेडरिक हे डेन्मार्क देशाचे नवे राजा बनणार आहेत. यापूर्वी राणी मार्गारेट सेकंड हे त्या डेन्मार्क देशाचे राणी ह्या पदावर होते. त्यानंतर आता डे फ्रेडरिक हे या देशाचे राजा बनणार आहेत. त्यानंतर प्रश्न दहावा, दोन हजार तेवीसच्या सर्वेक्षणानुसार भारतातील सर्वात प्रदूषित शहर कोणते? तर दहाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन अ, बायर्नहाट. मित्रांनो लक्षात घ्या, सर्वांना माहीत आहे दिल्ली हे भारतातील सर्वात प्रदूषित शहर आहे, परंतु तीन दिवसापूर्वीच बायर्नहाट जे की मेघालयामधील एक गाव आहे, तर या ठिकाणी हे सर्वात प्रदूषित शहर हे म्हणून घोषित करण्यात आलेले आहे. दोन हजार तेवीसचं हे सर्वेक्षण आहे, लेटेस्ट अपडेट आहे, लक्षात घ्या मित्रांनो. त्यानंतर प्रश्न अकरावा, भारताच्या दक्षिण नौदल कमांडचे चीफ ऑफ स्टाफ कोण ब झाले आहेत? तर अकराव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन अ, उपल कुंडू हे भारताच्या दक्षिण नौदल कमांडचे चीफ ऑफ स्टाफ हे नियुक्त झालेले आहेत. त्यानंतर पहा प्रश्न बारावा, संगणकातील डेटाचे खालीलपैकी सर्वात लहान एकक कोणते? तर बाराव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे बीट हे संगणकातील डेटाचे सर्वात लहान एकक आहे. प्रश्न तेरावा, एम एस वर्ड हे कशाचे उदाहरण आहे? तर लक्षात घ्या, तेराव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क, ॲप्लिकेशन्स सॉफ्टवेअर हे एम एस वर्डचे एक उदाहरण आहे. प्रश्न चौदावा, दोन हजार तेवीसच्या साहित्यामधील नोबेल पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर लक्षात घ्या मित्रांनो, दोन हजार तेवीसचा साहित्यामधील नोबेल पुरस्कार हा जॉन ओलाव फास यांना मिळालेला आहे, जे की नॉर्वे या देशाचे ते रहिवासी आहेत. यासोबतच पेरे ऑगस्टिन, एनी एल हुएलियार आणि फेरेंक क्रॉन्जेस यांना भौतिकीमधील नोबेल पुरस्कार मिळालेला आहे. तर लक्षात घ्या, तिघांना या ठिकाणी भौतिकी पुरस्कार मिळाला आहे दोन हजार तेवीसचा. प्रश्न पंधरावा, महात्मा ज्योतिबा फुले यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांची रायगड येथील जी समाधी आहे ती केव्हा शोधून काढली? पंधराव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ड, अठराशे एकोणसत्तरमध्ये महात्मा ज्योतिबा फुलेंनी छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधून काढलेली होती. प्रश्न सोळावा, एकेश्वर निष्ठांची कैफियत हा ग्रंथ कोणी लिहिला? तर सोळाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन अ, महादेव गोविंद रानडे यांनी एकेश्वर निष्ठांची कैफियत हा ग्रंथ लिहिलेला आहे. यासोबतच पहा, महात्मा ज्योतिबा फुले यांचे विविध ग्रंथ आहेत ज्यावरती हमखास परीक्षेमध्ये प्रश्न येतात. त्यामध्ये तृतीय रत्न आहे, यासोबतच ब्राह्मणांचे कसब, गुलामगिरी हे काही त्यांचे महत्त्वाचे पुस्तक आहेत, ग्रंथ आहेत, काही नाटकंसुद्धा आहेत ज्यावरती हमखास परीक्षेत प्रश्न येतात. जगन्नाथ शंकर शेठ यांचं पहा मित्रांनो शून्य लब्धी, शून्य लब्धी हे महत्त्वाचे पुस्तक आहे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विविध ग्रंथ आहेत ज्यामध्ये the problems of rupee, thought of Pakistan, the untouchables असे विविध ग्रंथ आहेत जे की त्यांनी लिहिलेले आहेत. त्यानंतर पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न सतरावा, राजर्षी शाहू महाराज यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना कोणते पाक्षिक सुरू करण्यासाठी मदत केलेली होती? तर सतरावा प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ब, मूकनायक हे जे पाक्षिक आहे जे की एकतीस जानेवारी एकोणीसशे वीसला त्याची सुरुवात झालेली होती. तर या पाक्षिकाच्या सुरुवातीसाठी राजर्षी शाहू महाराजांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आर्थिक मदत केलेली होती. यासोबतच पहा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी वेगवेगळे वृत्तपत्र चालू केले होते ज्यामध्ये बहिष्कृत भारत याची सुरुवात एकोणीसशे सत्तावीसला झाली होती. जनता याची सुरुवात लक्षात घ्या मित्रांनो एकोणीसशे तीसची आहे आणि प्रबुद्ध भारत जे की एकोणीसशे छप्पनला त्यांनी सुरुवात केलेली होती. हे महत्त्वाचे वृत्तपत्र आहेत ज्यावरती प्रश्न येतात. त्यानंतर प्रश्न अठरावा, नर्मदा नदीचे उगमस्थान कोठे आहे? तर नर्मदा नदीचे उगमस्थान हे अमरकंटक आहे जे की मध्य प्रदेशमध्ये आहे मित्रांनो. यासोबतच पहा भीमाशंकर या ठिकाणी भीमा नदी उगम पावते. महाबळेश्वर येथे कृष्णा नदीचा उगम होतो. तर खंडाळा या ठिकाणी मित्रांनो उल्हास या नदीचा उगम होतो. त्यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणवीस, दुहिता या शब्दास समानार्थी शब्द सुचवा. तर लक्षात घ्या दुहिता म्हणजेच मुलगी असं होते. यासोबतच मुलगीसाठी विविध पर्यायी शब्द आहेत ज्यामध्ये आपण थोडक्यात माहिती पाहूया. मुलगीसाठी पहा समानार्थी शब्द विविध आहेत ज्यामध्ये सुता, नंदिनी, आत्मजा, पुत्री, तनया, तनुजा हे विविध पर्यायी शब्द मुलगीसाठी वापरण्यात येतात आणि हमखास मुलगीसाठी समानार्थी शब्द टी सी एस मार्फत विचारण्यात आलेले आहेत, हे सुद्धा लक्षात असू द्या. त्यानंतर प्रश्न वीस, select the most appropriate option to fill in the blank. तर विधान असं आहे, he ate dash much and became ill. तर रिकाम्या जागी टू हे याचं योग्य असं उत्तर होऊ शकते. He ate too much and became ill. तर लक्षात घ्या मित्रांनो, अशा प्रकारचे आपण हे ट्वेंटी क्वेश्चन या ठिकाणी पाहिलेले आहेत. जर ही टेस्ट आवडली, हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन आले असाल तर नक्की सबस्क्राईब मात्र करून ठेवा. आणि जर तुम्हाला वेगवेगळे स्टडी मटेरियल जर हवं असेल तर नक्कीच आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन व्हा, त्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तिथून आता इथून पुढे सुद्धा आपण तुमच्याकडून वेगवेगळे टेस्ट सोडवून घेणार आहोत. त्यामुळे telegram group join व्हायला विसरू नका. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अवेलेबल आहे. तर मित्रांनो, भेटूया अशाच प्रकारच्या पुढील इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत. पाहत राहा आपलं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.